आपल्या बाजूच्या रेडे देऊन टकरी अशात होणार आहे अतिशय गाजलेली आहेत आपले सुंदर टकरी होणार आहे हे मार्क विनंती आहे बाजूला तुम्ही बाहेरून आलात तुम्हाला सहकार्य कोण याची अपेक्षा आहे तर तुम्हाला विनंती आहे आणि बाजूला काम असेल पक्ष एक नंबरसाठीची अतिशय सुंदर कोणी वस्तू राबलेली

आणि डेडा बंधू यांना सोबत राहू द्यायचं आहे बाकीच्याने बाजूला सॼे पढ़ाई असां सॼे पढ़ाई कमिटी समस्ा चलो चला कमिटीला विनंती आहे कोणी गोदळ करू नका आकाश तोपेकर बाहेर यायचं आहे गौतम आणि त्यांच्यासोबतचे साथीदार राहामध्ये बाकी त्याला बाजूला काढा इकडून दोन इकडून दोन चला एक नंबर साठीची अतिशय सुंदर डोळ्याचं पांडव फिरणारी टक्कर बराच वेळ झालं डोळ्याच्या खालच्या बाजूला चालू आहे एकशे बरकर एक असे वस्तात आणि त्यांचे रेडे कोणी कोणाला कधी नाही वस्तादाची तक्रार अतिशय सुंदर अशा भरपूर या ठिकाणी टक्री चला कमिटी आणि रेडे मालकाच्या व्यतिरिक्त जवळ कोणी उभा राहिला कमिटीचे सदस्य सदस्यांना विनंती आहे तो बाजूला सारखा बाकीचे कमिटीचे सदस्य साजेशी टक्कर होत आहे नंबर एक बाजू लावायचा आहे टक्कर होत आहे थोडंसो बाजू आहे पंच कमिटी कमिटीला विनंती आहे यात्रा कमिटीचे सदस्य